कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज अतिशय शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. दोनशे बहात्तर बूथ होते आणि या बूथवरचे जे कर्मचारी आहे ते सध्या ई व्ही एम जमा करण्यासाठी, मतदान यंत्र जमा करण्यासाठी या ठिकाणी पोहोचत आहे. नेमकी पाच वाजेपर्यंतची आकडेवारी आपण जर बघितली तर पासष्ट पूर्णांक ऐंशी टक्के मतदान या मतदारसंघामध्ये झालेलं होतं, परंतु फायनल आकडेवारी अजूनही आलेली नाही आहे आणि अ, त्यामुळे आपण चर्चा करणार आहोत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब, अ, काय सांगाल, फायनल आकडेवारी काय आहे?
आज अ, मतदानाची प्रक्रिया अतिशय शांततेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पार पडलेली आहे. सर्व केंद्रामध्ये कुठेही कोणतंही गालबोट न लागता शांततेत आणि सुरळीतपणे सर्व ई व्ही एमवर कोणताही बिघाड न होता आपल्याकडं मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आणि अंतिम टक्केवारी at the close of poll अंदाजे एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के आपल्याकडं मतदान झाल्याची अंदाजे टक्केवारी आहे. आता फायनल रिकन्सिलेशन आमचं आकड्यांचं चालू आहे.
सर, एकूण किती बूथ होते, किती कर्मचारी होते, सुरक्षा व्यवस्था कशी तैनात करण्यात आली होती, काय सांगाल?
दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोनशे बहात्तर बूथ होते. त्यासाठी आपल्याकडं राखीव कर्मचाऱ्यासहित आणि अ, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यासहित, पोलीस कर्मचाऱ्यासहित जवळपास अठराशे पंच्याहत्तर कर्मचारी मतदान केंद्रावर आज वेगवेगळ्या कामासाठी नियुक्त करण्यात आलेले होते. आणि या कर्मचाऱ्यांच्या सोबत बंदोबस्तासाठी म्हणून बाहेर शंभर मीटरच्या बाहेर देखील पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. निवडणूक प्रक्रियेमध्ये तात्काळ मदत व्हावी म्हणून आम्ही यावेळेस रॅपिड किंवा क्विक रिस्पॉन्स टीमची नियुक्ती केली होती. सात मंडळामध्ये सात क्विक रिस्पॉन्स टीम आम्ही नियुक्त केलेल्या होत्या आणि बी एलचे दोन इंजिनियर देखील या ठिकाणी होते. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला निवडणुकीचा अनुभव अ, घेता आला.
सर्वात उशिरापर्यंत कोणत्या बूथवरती मतदान सुरू होतं?
एकशे सदोतीस नंबरच्या बूथवर थोडा वेळ अ, मतदान सुरू होतं, परंतु त्यातही अ, विहित वेळेपेक्षा थोडं दहा पंधरा मिनिटाच्या आसपास अ, मतदान चालू असल्याची मला माहिती आहे. जास्त वेळ कुठेही मतदानाची गरज पडली नाही.
ई व्ही एमच्या सुरक्षेसाठी अ, कशा पद्धतीची सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली?
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या सुरक्षेसाठी आम्ही सर्वोच्च प्राधान्य देतो. माननीय भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे मतदान झाल्यानंतरच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन या सुरक्षा कक्षामध्ये सील करण्यात येणार आहेत. या ठिकाणी सी आर पीचा बंदोबस्त पहिल्या कडीला असणार आहे, त्या- त्यानंतर स्टेट रिझर्व्ह पोलीसचा म, बंदोबस्त असणार आहे आणि त्यानंतर लोकल पोलीसचा बंदोबस्त बस्त असणार आहे. अशी तीन कड्यामध्ये सुरक्षा या ठिकाणी कडेकोट असणार आहे. या व्यतिरिक्त सी सी टी व्ही कॅमेरे, हत्यारबंद पोलीस आणि बाकी सगळ्या ऑफिसर्सच्या व्हिजिटी वेळोवेळी व्हिजिट्स त्या ठिकाणी होणार आहेत.
शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. एकूण एकाहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत शहात्तर पूर्णांक अडतीस टक्के मतदान झालं होतं, परंतु यंदा मतदानाचा टक्का घसरलेला आहे. एकाहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान यावेळी झालेलं आहे. त्याचबरोबर जे ईव्हीएम मशीन या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहे त्याची सुरक्षा व्यवस्था अतिशय कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आणि एकूण बारा जे उमेदवार आहे त्यांचं भवितव्य आता मतदान यंत्रामध्ये बंद झालेलं आहे आणि ते आता तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबरला मत मतमोजणीच्या दिवशी हे उघडणार आहे. आणि नेमकं या मतदारसंघामध्ये आमदार कोण होणार, कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.